निवडणुकीचा काळ असला की आपण नेहमी पाहतो राजकारणी लोकांची स्टंटबाजी आणि व्हायरल व्हिडिओ, कधी शेतीत बैल हाकताना तर कधी एखाद्या शेतावर थांबून शेतकऱ्यांचा हाताचा दोर घेऊन नांगरटी करताना, वखरटी करताना किंवा मग बिजवाई टाकताना या गोष्टींना लक्षात ठेवून विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने यात किती सत्यता आहे हे जाणण्याचा प्रयत्न केला. प्रथम ते पोहोचले BULDHANA जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या मेहकर येथे. मेहकर येथील त्यांच्या निवासस्थानी गेल्यानंतर खरी परिस्थिती काय हे पाहिलं तर त्यात असं जाणवलं की खासदार असताना सुद्धा त्यांनी मातीशी असलेलं नातं सोडलेलं नाही. आजही नित्य नियमाप्रमाणे सकाळी उठून प्रतापराव जाधव त्यांच्या शेतामध्ये पाहणी आणि मशागतीकरिता जातात. शेतात असलेली गुरेढोरे यांची पाहणी करून त्यांच्या पाठीवर मायेचा हात देखील फिरवतात. त्यांना चारा पाणी सुद्धा देतात. वेळेची व्यस्तता असल्यामुळे या शेतामध्येच त्यांनी जनसंपर्क कार्यालय सुद्धा उघडलेले आहे, जेणेकरून लोकांच्या समस्या या तिथे समजून घेऊन त्यांचे निवारण लवकरात लवकर कसं करता येईल हा त्यामागचा उद्देश असावा. आजही ते शेतामध्ये डवरे हातांना दिसतात आणि शेतात आधुनिक पद्धतीचे पीक सुद्धा घेतात. आजही त्यांच्या शेतात बैलगाडा, छकडा आणि वेगवेगळी शेती उपयोगी करिता लागणारी जी अवजारं आहेत ते दिसतात आणि खासदार प्रतापराव जाधव या संपूर्ण अवजारांचा उपयोगही करतात. त्यांचा राजकीय कार्यकाळ सुद्धा मजेदार आहे, त्यावरही नजर टाकूया. नाव खासदार प्रतापराव जाधव, जन्म पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ, उमेदवार राखीव असलेला BULDHANA मतदारसंघ. दोन हजार नऊ लोकसभेत शिवसेनेचे प्रतापराव जाधव खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले. या अगोदर मेहकर मतदारसंघातून प्रतापराव जाधव आमदार म्हणून निवडून आले होते. राज्यमंत्री म्हणून काम पाहिले. जाधव यांचे इंग्रजी आणि हिंदी भाषेवर प्रभुत्व नसले तरी मतदारसंघातील त्यांची पकड मजबूत आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांना तीन लाख त्रेपन्न हजार सहाशे एकाहत्तर मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले राष्ट्रवादीचे उमेदवार राजेंद्र शिंगणे यांना तीन लाख पंचवीस हजार पाचशे त्र्याण्णव मते पडली. याच प्रकारे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत राजेंद्र शिंगणे यांना सलग तीन वेळा पटकनी देत त्यांनी विजय मिळवला. या सर्व माहितीद्वारे त्यांना भूमिपुत्र राजकारणी म्हणणे चुकीचे ठरणार नाही.
छकडा असं म्हटलं जातं. त्या छकड्याचा वापर म्हणजे एक किंवा दोन माणसालाच जर कुठं जायचं असेल, कमी लोकं असतील तर याचा वापर व्हायचा. आणि या छकड्याचा म्हणजे जर एखाद्या वेळेस एखाद्या गावाला आपल्याला जलद गतीनं प्रवास करायचा तर हे ब बैलांसाठी अतिशय हलकं असं वाहन समजलं जाते. त्यामुळं बैलं जरा जोरानं चालतात आणि याच्यात आपण अंतर कमी वेळामध्ये कापू शकतो. आणि म्हणून हे दोन किंवा तीन लोकांना घेऊन प्रवास करण्यासाठी याचा वापर होतो. लोकं याच्या शेतीत जाण्यासाठी वापर करायचे, दूर शेती असेल तर हे सगळं. आणि अशा गाड्या ज्या राहायच्या त्या शेतीतलं धान्य तयार झालेलं घरी आणण्यासाठी सुद्धा अशा या गाड्यांचा वापर केला जायचा. काही गाड्या याच्यापेक्षा बी आकारानं मोठ्या असतात, तेही आपल्याजवळ आहे, तेही मी तुम्हाला दाखवून देतो की त्याच्यात दहा वीस क्विंटल धान्य किंवा कापूस शेतातला घरी आणून टाकायचा किंवा घरचा बाजारात न्यायचा, तर त्यावेळेस त्या बैलगाडीचा वापर लोक करायचे.
महेंद्र मिश्रा यांचा हा खास रिपोर्ट.